Ram Ram मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. महाराष्ट्रामध्ये बरेच प्रश्न सुरू आहेत, ज्याच्यामध्ये काल एका संभाजी ब्रिगेडच्या प्रदेशाध्यक्षावरती शाईफेक करून त्यांच्यावरती जीव घेणा हल्ला करायचा प्रयत्न केला, ही एक बातमी समोर आहे. महाराष्ट्रामध्ये पावसाळी अधिवेशन सुरू आहे, शेतकऱ्यांसाठी बच्चू कडू आमच्या तिकडे आंदोलन करतायत. या सगळ्या गोष्टी चालू असताना पाठीमागच्या महिन्यामध्ये म्हणा किंवा काही दिवसापूर्वी आपण एक बातमी सांगितली होती की मुंबईमध्ये एका उच्चभ्रू सोसायटीमध्ये म्हणा किंवा उच्चभ्रू शाळेमध्ये एका 40 वर्षाच्या शिक्षिकेकडून एका तरुण विद्यार्थ्यावरती म्हणजे 16-17 वर्षाच्या विद्यार्थ्यावरती एक वर्षभर अत्याचार केले. आणि ते अत्याचार करायची पद्धत त्या शिक्षिकेची अशी होती की ती उच्च हॉटेलमध्ये म्हणा, विमानतळाच्या लॉजवरती किंवा कार गाडीमध्ये अशा ठिकाणी त्या मुलाला नेऊन त्या मुलावरती अत्याचार करायचे. आपण अशा प्रकारची बातमी दिली होती. आता त्या बातमीमध्ये धक्कादायक अपडेट समोर आलेले आणि त्या महिलेचं म्हणजे जी महिला शिक्षिका होती त्या महिलेचं म्हणणं समोर आलेलं आहे आणि ते म्हणणं अतिशय गंभीर आहे. त्या महिलेच्या म्हणण्यानुसार म्हणजे ज्यावेळेला ही सगळी घटना घडली, माहीममधली एक उच्चभ्रू शाळा आहे ती, म्हणजे मी जसं सांगितलं उल्लेख केलेला आहे की भारतामधल्या टॉप 5 शाळांमध्ये त्या शाळेचं नाव येतं, इतकी मोठी शाळा आहे ती. आणि त्या शाळेतल्या एका शिक्षिकेबद्दल या सगळा प्रकार घडला होता. केस समोर आल्यानंतर, विषय समोर आल्यानंतर त्या महिलेला अटक केली होती आणि अटक केल्यानंतर काही दिवसानंतर त्या महिलेने कोर्टामध्ये मला जामीन द्यावा, इवन मला निर्दोष माझी मुक्तता करावी यासाठी अर्ज केला होता. आणि हा अर्ज ज्या वेळेला कोर्टाने स्वीकारला, त्याच्यावरती निर्णय झाला, त्यावेळेला यंत्रणांना म्हणजे पोलिसांना तुमचं म्हणणं मांडण्यासाठी सांगितलं होतं. ठीक आहे. <clears throat> तर त्या सगळ्या प्रकारामध्ये त्या महिलेचं काय म्हणणं आहे ते समजून घ्या. त्या महिलेचं असं म्हणणं आहे की तो मुलगा माझ्या प्रेमामध्ये वेडा झाला होता किंवा झाला आहे. दुसरी गोष्ट, तो मुलगा मला म्हणजे तिनं प्रूफ दिलेले आहेत, ती काय हवेमध्ये बोलत नाही. ती मुलगी, ती बाई म्हणते की या विद्यार्थ्यांनी माझ्यासोबत ज्या ज्या वेळेला हा व्हॉट्सअपवरती मेसेजेस म्हणा किंवा ईमेलवरती जास्त हे लोक बोलायचे, ज्या ज्या वेळेला हे लोक बोलायचे त्यावेळेला त्या मुलाकडून पत्नी म्हणून उल्लेख केला जायचा प्रत्येक वेळेला वारंवार, म्हणजे त्या शिक्षिकेला पत्नी म्हणून तो विद्यार्थी बोलवायचा. दुसरी गोष्ट, तो विद्यार्थी लाडाने तिला किकी काय कुकी पुकी असं काहीतरी बोलायचा तो. म्हणजे हे सगळ्या गोष्टी आता समोर आलेल्या आहेत. आणखी त्या म्हणजे समोरून असा प्रश्न तिला विचारला गेला की जरी त्या मुलाचं प्रेम असलं तरी तो मुलगा अल्पवयीन आहे आणि अल्पवयीन मुलाला मॅच्युअर नसतो असं आपण समजतो. त्याच्यावरती त्या महिलेचं असं म्हणणं आहे की तो मुलगा आता 17 वर्षाचा आहे, काही महिन्यामध्ये तो 18 वर्षाचा पूर्ण होईल. असं तर अजिबात नाही आहे की 18 वर्षाचं झाल्यानंतरच त्याला मॅच्युरिटी येते. काही महिने आधी जर बाकी असतील 18 वर्षाच्या आधी तरीच त्याला मॅच्युरिटी येऊ शकते. आणि या सगळ्या गोष्टीमुळे त्या मुलाचं आणि आमचं सहमतीने जे काय संबंध झाले ते झाले. त्याच्यानंतर आणखी धक्कादायक माहिती समोर अशी ती या शिक्षिकेने दिली की ज्या वेळेला हा मुलगा माझ्या मागे लागलेला, हा मुलगा अक्षरशः वेडा झालेला, अभ्यास वगैरे काही करत नव्हता. त्याच्यानंतर शेवटी वैतागून मी त्याला धमकी देखील दिली होती की तुला मी शाळेतून काढून टाकेन वगैरे. अशी धमकी दिल्यानंतर तरी तो ऐकत नव्हता. त्याच्यानंतर त्या शिक्षिकेने अशीही धमकी दिली की मी स्वतःही शाळा सोडून निघून जाईल. पण तरी देखील त्या शिक्षिकेचं असं म्हणणं आहे की त्या मुलानं तिचा पाठलाग करणं सोडलं नाही. आणि मग त्याच्यानंतर त्या शिक्षिकेने एक अट टाकली त्या मुलाला की तू तुझ्या आईची परवानगी घेऊन ये, मग बाकीचं पुढचं सगळ्या गोष्टी होईल. आणि त्या शिक्षिकेच्या म्हणण्यानुसार जे पोलिसांना आणि त्या कोर्टामध्ये तिनं सगळं सांगितलं त्याच्या म्हणण्यानुसार तिचं असं म्हणणं आहे की विद्यार्थ्याच्या आईला या सगळ्या प्रकाराबद्दल माहीत होतं, विद्यार्थ्यानं आईची परवानगी आणली होती. आता हा फार गंभीर आणि भयानक गोष्ट आहे. कुठली आई आपल्या मुलाला आपल्या शिक्षिकेसोबत संबंध ठेवण्यासाठी परमिशन देऊ शकते? हा विषय फार गंभीर आहे. मग तुम्ही म्हणाल की केस का केली, तर कालांतराने त्या मुलाचा अभ्यास वगैरे काही होत नसेल आणि त्याच्यामुळे तिच्या वडिलांनी, त्या मुलाच्या वडिलांनी जबरदस्तीनं कुहेतूनं माझ्यावरती गुन्हा दाखल केलेला आहे असं त्या शिक्षिकेचं म्हणणं आहे. आता या सगळ्या प्रकारामध्ये खरं तर तपासाचा हा भाग आहे, कारण त्या महिलेने सांगितलं की माझ्याकडे मॅसेजेस आहेत व्हॉट्सअपचे, मला जास्तीत जास्त करून तो मेलवरती जास्त बोलायचा. तर या सगळ्या प्रकारामध्ये मेलवरती बोलणं असू द्या, व्हॉट्सअपवरती बोलणं असू द्या, जिथं जिथं बोलायचा त्या ठिकाणी त्यांनी पत्नी म्हणून माझ्या नावाचा उल्लेख केलेला आहे, तो मला पत्नी मानायचा. आता विषय फार गंभीर असल्यामुळे काय बोलावं ते समजत नाही आहे, परंतु कलियुग आहे हे, कलियुगामध्ये काय काय आपल्याला बघायला मिळतंय आणि ह्या सगळ्या गोष्टींचे आपण साक्षीदार आहोत. याचा विचार करण्यासारखी गोष्ट आहे की कशा पद्धतीनं विद्यार्थ्यांवरती अत्याचार केल्याच्या बातम्या समोर येत आहेत, नंतर उलट्या समोर येत आहेत. आणखी एक अशीच घटना समोर आलेली हरियाणाच्या गुडगाव आहे ना या ठिकाणावरनं, की त्या ठिकाणी एक मुलीला म्हणजे मुलीला टेनिस वगैरे काही खेळत होती, त्या मुलीला बापाने स्वतःच्या गोळ्या मारून मारून टाकलं. नंतर असं लगेच कारण समोर आलेलं की त्या बापाला त्याचे मित्र, ती मुलगी इंस्टाग्रामवरती रील्स वगैरे बनवायची आणि त्याच्यामुळं बापाचे मित्र त्याला नावं ठेवायची की मुलीच्या पैशावरती जगतोय, मुलगी अशी व्हिडिओ बनवते, मुलगी तशी व्हिडिओ बनवते वगैरे वगैरे.
आणि त्या बापाने मग त्या सगळ्या टेन्शनमध्ये येऊन त्या मुलीला गोळ्या मारून टाकल्या, गोळ्या घातल्या आणि मारून टाकलं. नंतर ज्या वेळेला तपास केला गेला त्यावेळेला धक्कादायक माहिती समोर आली. ती माहिती समोर अशी होती की त्या मुलीनं एका मुस्लिम मुलासोबत एक गाणं बनवलं होतं आणि त्या गाणं बनवल्यानंतर तो मुलगा आणि ती मुलगी फार जवळ आलेले, असं समजाय की थोडेफार त्यांचे संबंध होते. आणि याच गोष्टीच्या रागातनं बापानी त्या मुलीला गोळ्या मारून मारून टाकली. त्याचं कारण असं आहे की जे लोकांनी आरोप केले होते की त्या बापाचे मित्र त्याला असे बोलायचे की तो मुलीच्या जीवावर जगतोय, मुलगी रील्स बनवते इंस्टाग्रामवरती वगैरे असं, तर ज्या वेळेला तिचं अकाउंट बघितलं गेलं त्यावेळेला तिचं अकाउंट हे प्रायव्हेट होतं आणि अकाउंटवरती अगदी 200-300 फक्त फॉलोअर्स होते. त्याच्यामुळं इंस्टाग्रामवरनं पैसे कमवून त्या बाप त्या मुलीवरती जगत होता, हा एक वेगळा होता. त्याच्यामुळं तुम्हाला असं बघायला मिळत असेल की कशा प्रकारे ज्या समोर घटना येतात त्या घटनाच खऱ्या असतात असं नाही, त्या घटनांच्या पाठीमागे ज्या वेळेला तपास होतो त्यावेळेला अशा प्रकारचा उलगडा होतो. आता हे मुंबईतल्या हाय प्रोफाईल शाळेमधली जी घटना घडली, ज्या शिक्षिकेचा आरोप मुलावरती आहेत, मुलावरती तर आरोप नाही आहे, तिनं वस्तुस्थिती सांगितली की मुलगा माझ्या प्रेमामध्ये वेडा झालेला आहे, आजही तो वेडा आहे, फक्त त्याच्या वडिलाच्या सांगण्यावरनं कुहेतून माझ्यावरती हा FIR केला गेलेला आहे, त्याच्यामुळं मला निर्दोष माझी मुक्तता करावी किंवा मला जामीन द्यावा अशा प्रकारचा त्या महिलेने कोर्टामध्ये अर्ज केला आहे. ह्या सगळ्या प्रकारावरती तुम्हाला काय वाटतं, तुमचं काय म्हणणं आहे की सध्या समाज आपला कुठल्या दिशेने चालू आहे किंवा मुलं आपल्या कुठल्या दिशेने चाललेत, मुलं काय करतायत काय नाही, हे जेवढं मुलांचं कर्तव्य, शिक्षकांचं कर्तव्य आहे तितकंच ते पालकांचं देखील कर्तव्य आहे त्यांच्यावरती नजर आणि लक्ष ठेवणं. ह्या सगळ्या प्रकारावरती तुमचं काय म्हणणं आहे ते कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. बाकी बातम्या तुम्हाला वाचायला देखील आवडत असतील तर व्हिडिओच्या खाली बघा lokhitmarathi.com नावाची आपली एक वेबसाईट येते, तिथं ती वेबसाईटवरती गुगलवरती जाऊन तुम्ही त्या ठिकाणी देखील आपल्या बातम्या वाचू शकता. तिथे बातम्या वाचायची आपण सोय केलेली आहे. बाकी चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.